करा. खाली बसते मी, मला अटक करायची नाही. नाही नाही, आता अटक करायची. तीनशे चोवीस मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केले आहेत का?
अरे तुमच्या तुमच्या विरुद्ध आहे का?
करा.
तुमच्या नाही आहे.
कुणाविरुद्ध केले मग? कसं काय का? आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणेल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली, तर तुम्ही तो फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवता.
ऐका ना, मला
नाही मला साहेब, हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं? मला तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या, मी बोलून घेतो.
मला द्या ना कालचं पण तुम्ही द्या.
आता मला तुमच्या भरपूर मला थोडं शांत घ्या, मी सांगायला तुमच्या विरुद्ध जी काय एफ I R कालची होती, कालची जी एफ I R आहे तीच एफ I R continue.
हा, बोल बोला बोला. हा, कुणाची?
अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया, लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या एफ I R मध्ये ताईचं नाव आहे का? तुमचं कारण नाव नाही. कालच्या एफ I R मध्ये पण नाही आहे नाव ताईचं.
पण मग तुझी कालची एफ I R आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की तुमची एफ I R तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
हो, द्या की.
हे बोलव पिऊला, बोलव लगेच, बोल.
हा. द्या. आम्ही काय नाही म्हणलं, फक्त आम्ही तुम्हाला बोलवलं का नाही.
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब.
काय
कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलते.
बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती, दिली ती.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं, लिहून दिलेल्याला महत्व नाहीये.
बरं, मग मग आता पण मला द्यायची, आता ते काय
आता तुम्ही ते तिने लिहून दिलेलं आहे ना, ते ह्याला बोलव, ह्याला कोण इकडं पिऊला बोलवलंय लवकर. मी कागद पेन दे मला, कालचे जे दिलेत ना ते पेपर दे, मी त्याच्यावर येते.
माझं काय म्हणणं
नाही, एफ I R झाल्याशिवाय नाही आठवत. मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंट आहे समाजाचा आणि राजकारणाच्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते. आम्ही मी आत्ता आलो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
हा सर,
हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते, माहिती घेऊन करत जा.
हा सर, हा सर, हा सर,
ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करता, मग कसं सर्वसामान्यांना नाही मिळणार आहे?
हा सर. हो सर, हो सर.